साहेब, कायमच वन विभागाबद्दल सगळ्यांचे निगेटिव्ह चर्चा येतात का बाबा सहकार्य करीत नाही, काम करत नाही, फोन उचलत नाही. पण मी कालपासून मजा पाहिली. काल सकाळी विद्यार्थी साहेबांना किंवा अं, आपल्या चव्हाण साहेबांना फोन झाला, अं, मॅडमला तर नाही झाला फोन, ते नंबर त्यांचे होते, त्यांना फोन झाला. त्यांनी आम्हाला कालपासून सहकार्य चांगले केलं. काल बी साहेब पुण्यावरून साडे अकरा पावणे बाराला आमच्या जवळ एक तासभर इथं होते. आज बी मॅडम आज दोन तीन तास आमच्यापाशी येतात. तर जे बोलतात का सहकार्य करत नाही, ॲक्च्युली खरंच त्यांचं सहकार्य चांगले आहे. आणि बघ, त्यांना वाटत नाही का अशा घटना व्हावा, पण घटना झाल्यात. पण आज एक माणुसकीचा अनुभव आला, एक भावनेचा अनुभव आला का यांना यांच्या यांच्या सुद्धा मन आहे, भावना आहे, संवेदनशीलता आहे ही यांनी. आता साहेब तर प्रदीप साहेबांना मानव तेवढा आभार थोडे, त्या डोळ्यात बी पाणी आलं होते, म्हणजे आकाश आपल्या बारक्या भावासारखा आहे. ही भावना मग अशी नानींच्या डोळ्यात पाणी आलं, मॅडमच्या डोळ्यात पाणी आलं. ही भावना ही काही बळ येत नाही साहेब, ही ती मला म्हणजे त्यांना सुद्धा सर्वसामान्य लोकांविषयी सगळ्यांची आस्था आहे. पण आता काय झालंय, हे बिबट्यामुळे आणि वन विभागाची माणसं थोडेसे थोडेसे अधिकारी बदनाम झालेले आहेत. काय हरकत नाही, पण ही टीम चांगली आहे याचा अनुभव कधी आला कालपासून. कारण की आम्ही पहिलं म्हणायचं हे असेच आहेत, हे तसेच आहेत, हे सहकार्य करते नाही, पण या ध्येया डोळा कालपासून यांचा अनुभव आला की यांनी आम्हाला कालपासून चांगलं सहकार्य केले. साहेब बी सकाळी येऊन गेले, परत मागाशी मॅडम दोन तास दोन तीन तास झाला आमच्या बरोबर आहे, कुटुंबाबरोबर तासभर घालवला. वेदर साहेब तर मग कमीच ओढत म्हणत तरी चालेल, कारण की फक्त संध्याकाळी दोन तास घरी जात असेल तेवढंच. ते सगळ्यांचं सहकार्य आहे आणि अशी टीम तालुक्याला चांगली भेटलेली आहे. त्यांचं साहेब तुमच्या सगळ्यांचा आभार.
धन्यवाद.